या दोन कशा लटकणार देखा ना पण तर वरण भात उरकी जायला. तर गाईज वर अढीला गेलं, दोन मॅक्स गाड्यावर, दोन पिकअप. गाईज आचारीला जेवाडासाठी पूर्ण स्वयंपाकी गाव निचानी मंडळी. Hi guys, welcome back to my new blog. तर आता आपण तयारी कराय ना गाईज, आणि ऑलरेडी आपल्याला आठच पुरा टाईम आहे जायला. आणि आता आम्ही तिन्ही जण चालणार फोटोशूटसाठी एंगेजमेंट ना. तर गबागब येणे काय आंघोळ करेल ना अजून. तर गबागब आम्ही ले जा, ऑलरेडी टाईम आहे घ्या, सपाटा मारतो गबागबा एक नाही. तर गाईज गाडीवर बस घ्या आपण दोन जण, तर मस्तपैकी कॅमेरा आणि बॅग लिस्टने आता आम्ही निघजा. ऑलरेडी घाई बाई जायला आणि आता डायरेक्ट आपण साखरपुडा ठिकाण भेटू हे की नाही. आपण डायरेक्ट धुळे जिल्हा मग जावा ना, तर चालेल मग लागी राहा. तर आपण हिला गेलो जो कुडाशी मग, आणि आपण गाडी लाईटी दिली. आता आपण थोडाफार थंडा काहीतरी पेजा, लस्सी वगैरे. हे आपला दोन पंटर रट बसेल. हा तर लाईल फोन काय नाही अजून वरात नाही येईल. थोडा थंडा काहीतरी पिले गाई, या तुम्ही बी या पिवाला मस्तपैकी. तशा मॉर्निंगनाच वातावरण आहे, साडे अकरा पावणे बारा वय जायला, पण तरी टाईम अशा वाटा की बराच वाजी घ्यात बुवा. पण असं चालेल मग कंटिन्यू व्हिडिओ मला की राजा. आज दोन हजार पंचवीसला फर्स्ट फोटोशूट आज आपला, या नाही तर काढणारच आहेत. ब्लॉग कंटिन्यू करतील या. आपलं सीला गेलं गाईज. या दोन कशा लटकणार देखा ना पण तर शिजश कशी काय राजेश, एक नंबर आहे ना. आपण फायनलीला गेलो जा. हा what engagement ना कार्यक्रम काय देखो गावना नाव हवटव जामण्या पाडा अठव. आणि आपण येलो जा थोडा आता रिलॅक्स कराय ना हे की नाही. ये ना केस मन वळी नाही राहणार. हाय गाईज वरण भात उरकी जायला आणि मस्त उतार राहणार, वरण उतारली जाय राहणार भात आणि ती वावाई घेत बस नाम ना राजस्थानी नदरी बसणं. तर गाईज वराडीला गेलं, दोन मॅक्स गाड्यावर, दोन पिकअप. देखाने पुरा सावटा भरी उन्हात माझं रांदेल सावटा आणि दोनच गाड्या उन्हात काय तर तुम्ही देखू शकतास. अशा भरेल चांगलं वराडा आता इला गेलं मंडप मी इला गेलो आणि साखरपुडा म्हणा सरबत पिवा आणि काही वेगळीच मजा राहा. तर आता मस्तपैकी सरबत वाटी राही ना त्यांना आम्ही पिवासाठी.
मंडप माका बशी जायला आणि आम्ही बी सरबत कवा येईल आम्हा पैशा जीव कराय ना आमना. तर ये पुन्हा वाळ्या पण आम्हा पिसनी सरी जायला पण असं दुसरी खेप येणार आहे उन्हा का तरी लागेल अजून एक बाग बाग ते. गाईज आपला आता शूटना चालू होणार आहे थोडा वेळ मग आणि आपला सबस्क्रायबर बी भेटी जायला होता हा वाट बसेला. तर गाईज मस्तपैकी सरबत वाटाणा कार्यक्रम चालू आहे ना. तर साखरपुडा संपन्न व्हाय जायला आणि आता मंडळ उठायला गेलं. गाईज साखरपुडा आपटाय जायलं आणि जेवण बसेल मंडळी. गाईज पंगत मग बसेल जेवणसाठी.
राहिलेली पाहुणे मंडळी जेवणासाठी यायचं आहे. कान्याकोपऱ्यामध्ये कुठे बसले असतील तरी जेवणासाठी मंडपामध्ये यायचं आहे.
हा तर मंडळी माफ देत का दे का ना कवडा वाढी दिला पुरा पत्तरवाळी भर दिला. जंग तंग आता पुरा जेवायला लटकेला. आचारीला जेवाडासाठी पूर्ण स्वयंपाकी गाव निचानी मंडळी आचारीला जेवाड होते. दोन आचारी चला बोली राही ना त्या. तर आपण चिवटी बारी मिला गेलो ज आणि गाड्या भरपूर चालू होत. फोटोशूट वगैरे मस्त होय ना ती मानला आणि पुरा भारी जेवणा करली आपण. आणि मस्तपैकी आता दोन तीन जागा आपण पाहुणा गेला आणि मस्त आपल्याला काय दिलं देखा ना आपला काय काय येत रे बोरा आणि ग्राप्स द्राक्षे त्या मला सप्रेम भेट दिलं.
बोरा काय द्राक्ष.
आणि आता आपण चिवटी बारी थांबेल होता गाईज. मस्त दर्शन लिहिली दा. मग आता आम्ही जाज न पुरा टायमिंग वय जायला. तर आता आम्ही घर जायचं बाग बाग आणि व्हिडिओ कशा काय वाटणार अठा आपण एंड कर जा. तर चालेल मग. तुम्ही जर चॅनलवर नवीन वास गाईज आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसवा तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब कर दे जा, कारण कशा मला बरा वाटत, बाकी काही नाही. आणि जास्तीत जास्त शेअर कर जा. हवं तर आज ना व्हिडिओ कशी काय वाटणार हवं ना आता लाईक नक्की कर दे जा. भेटू मग आपण अशा एक नेक्स्ट व्हिडिओ मग, तोपर्यंत काळजी ल्या, टेक केअर, बाय बाय.